आपण गर्भाशयाबाहेर असताना मानवी मनाची रचना आणि आकार देण्यासाठी खूप प्रयत्न आणि संघर्ष करावा लागतो. गर्भाशयात असताना मानवी मनाची रचना करण्यासाठी काही मार्ग आहे का?
घरी तुम्ही हेच विचारताय का?
गर्भाच्या आत.
कोण गरोदर आहे? जर तुम्हाला हे माहीत नसेल तर कदाचित देशाच्या उत्तर भागात ते मोठ्या प्रमाणात जवळजवळ पूर्णपणे नाहीसं झालंय. दक्षिणेत ते अजूनही गावांमध्ये थोडं जिवंत आहे, पण तिथं सुद्धा ते बरंच संपुष्टात आलंय. जर तुम्हाला हे माहीत नसेल तर गर्भधारणेच्या अगोदरपासून ते गर्भधारणेपर्यंत, गर्भधारणेच्या विविध टप्प्यांमध्ये आणि बाळंतपणापर्यंत आणि जोपर्यंत आई बाळाला पाजत आहे त्यासाठी या देशात एक संपूर्ण प्रस्थापित प्रक्रिया आहे की स्त्रीने कसं खायला हवं, तिने काय करावं, कोणत्या प्रकारच्या लोकांशी संवाद साधावा, कोणत्या प्रकारच्या रूपांकडे पाहावं आणि पाहू नये, कोणत्या प्रकारचा आवाज ऐकावा, कोणत्या प्रकारचा ऐकू नये, हे सर्व काही तिथं होतं. पण आपल्याला हे देखील समजलं पाहिजे की आयुष्य बदललं आहे. सध्या स्त्रिया कामावर जातायत, त्यांना त्या भयानक बसमध्ये जावं लागतं, त्या गरोदर असल्या तरी ढकलाढकली केली जाते आणि सर्व प्रकारच्या गोष्टी, सर्व प्रकारचे धूर, आवाज, गोंगाट, शिवीगाळ, बऱ्याच गोष्टी तिच्यासोबत घडत आहेत. एका प्रकारे आपण ते बाळासोबत सुद्धा करत आहोत. देशात किंवा जगात असं कोणतंही काम नाही जिथं तुम्ही दीड वर्षासाठी सुट्टी घेऊन परत कामावर येऊ शकता. हे पूर्ण करण्यासाठी विविध कारणांमुळे आपण मानवाच्या पुढच्या पिढीची जडणघडण करण्याचे काम पुरेशा काळजीने करत नाही आहोत. आपण त्याकडे पुरेसं लक्ष देत नाही आहोत, ज्याची आपल्याला किंमत मोजावी लागेल. कालांतराने आपल्याला त्याची प्रचंड किंमत मोजावी लागेल. फक्त या देशातच नाही तर संपूर्ण जगात आपण याबाबत पुरेशी काळजी घेत नाही आहोत, कारण आपल्याकडं अनेक सामाजिक परिस्थिती आहेत ज्या स्त्रीला तशा प्रकारचा वेळ आणि लक्ष देण्यासाठी पुरेसा वाव देत नाहीत. पहा, गरोदर होणं हे फक्त प्रजननाबद्दल नाहीये. आपण अक्षरशः पुढची पिढी तयार करत आहोत, नाही का? हे महत्त्वाचं नाही का की तुम्ही या पृथ्वीवर तयार करत असलेल्या सर्व उत्पादनांपैकी आपण भविष्यातल्या पिढीसाठी अद्भुत मानव तयार करावेत, हे सर्वात महत्त्वाचं नाही का?
पण आपण अशा सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती निर्माण केल्या आहेत की जिथं या गोष्टींची काळजी घेण्याची कोणतीच शक्यता नाही. ज्या प्रमाणात एखादी स्त्री किंवा एखादे कुटुंब या गोष्टीची काळजी घेऊ शकतात ते घेतात, पण मोठ्या समाजासाठी ते होऊ शकत नाही, कारण गोष्टी बदलल्या आहेत. तुम्ही ते असंच परत वळवू शकत नाही. शरीराची बुद्धिमत्ता अशी आहे की जर तुम्हाला हे आधीच माहीत नसेल तर जर एखादी स्त्री मुलाला जन्म देते तर तयार होणाऱ्या दुधाची गुणवत्ता विशिष्ट प्रकारची असते. जर तिने मुलीला जन्म दिला तर दुधाची गुणवत्ता पूर्णपणे वेगळी असते. जर जोड्यांना जन्म दिला, एक मुलगा आणि एक मुलगी, तर एका स्तनातून ठराविक प्रकारचं दूध येईल, दुसऱ्यातून वेगळ्या प्रकारचं दूध येईल. बुद्धिमत्तेचा असा स्तर या शरीरात गुंतवलेला आहे. आपल्याला याची तितकी काळजी घ्यायला हवी. ही काही साधी यंत्रणा नाहीये. हे या पृथ्वीवरील सर्वात उत्कृष्ट तंत्रज्ञान आहे, नाही का? ही सर्वात उत्कृष्ट गोष्ट आहे. संपूर्ण उत्क्रांतीच्या प्रक्रियेत निसर्गाने केलेलं लाखो वर्षांचं काम आहे हे निर्माण करण्यासाठी. पण आर्थिक कल्याणाच्या हताशपणात मला वाटतं की आपण जसं गरजेचं आहे तशा प्रकारचं लक्ष देत नाही आहोत. अशा प्रकारची निगा गरजेची आहे जेणेकरून हे सर्वोच्च पातळीवर कार्य करू शकेल आणि भविष्यासाठी विशिष्ट प्रकारचे मानव देखील तयार करू शकेल. तर ते गर्भात असताना मेंदू कसा विकसित करायचा हे खूप महत्त्वाचं आहे की ज्या वातावरणात बाळ वाढत आहे ते विशिष्ट प्रकारे ठेवलं जात आहे. कमीत कमी त्रास, योग्य प्रकारचं कंपन, आवाज, योग्य प्रकारचं अन्न, सर्व काही. आजकाल गरोदर स्त्रीला क्वचितच पोषण मिळतं. देशाच्या बहुतेक भागात त्यांना क्वचितच पोषण मिळतंय. मग योग्य प्रकारच्या कंपनांचा, वातावरणाचा प्रश्नच कुठं येतो? आपण यासाठी एक गोष्ट करू शकतो, ती म्हणजे प्रत्येक घरी, शक्य असल्यास प्रत्येक कामाच्या जागी एक पवित्र जागा असू शकते. सध्या अशी उपकरणं येत आहेत जी विशिष्ट वस्तूंची कंपने मोजू शकतात. आपण पवित्र जागा निर्माण करू शकतो किंवा पवित्र वस्तू निर्माण करू शकतो ज्या किमान त्यावेळी ती शरीरावर धारण करू शकते, जेणेकरून असं काही जे काही प्रमाणात, हा सर्वोत्तम उपाय नाहीये, पण काही प्रमाणात जितका शक्य आहे तितका बाह्य प्रभाव कमी करेल. किंवा जर ती घरात आहे जिथं ती झोपते आणि इतर गोष्टींची काळजी घेतली जाते, काही प्रमाणात आराम मिळू शकतो त्या नवीन जीवासाठी जे गर्भात विकसित होत आहे.